मंडळी, झी मराठीवर काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. ही मालिका तब्बल 1 तास प्रेक्षकांचं मनोरंजन करते. TRPच्या शर्यतीत सुद्धा या मालिकेने बाजी मारलेली पाहायला मिळते. तर येत्या 17 फेब्रुवारीपासून तुला जपणार आहे ही नवी थ्रिलर मालिका दाखल होत आहे. या मालिकेत सुद्धा दमदार कलाकारांची फौज पाहायला मिळणार आहे. तर येत्या काही दिवसात इच्छाधारी नागिन ही मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येते. अशातच झी मराठीवर आणखी एक रियालिटी शोची चर्चा रंगली आहे. झी मराठीवर चला हवा येऊ द्या, सारेगामाप, होम मिनिस्टर, जाऊबाई गावात असे बरेचसे रियालिटी शो सुरू झाले. त्यानंतर आता TRPचा विचार करता झी मराठीवर एक आगळा वेगळा रियालिटी शो दाखल होत आहे. तर गावातला रांगडा गडे आणि शहरातली नाजूक नार जेव्हा एकत्र येणार तेव्हा काय राडा होणार. झी मराठी वाहिनीवर लवकरच सुरू होणार चल भावा सिटीत. तर चल भावा सिटीत या नव्या रियालिटी शोची घोषणा नुकतीच झी मराठीने केली आहे. झी मराठी वाहिनीने दिलेल्या कॅप्शनवरनं गावातली मुलं आणि शहरात राहणाऱ्या मुली यांना घेऊन झी मराठीचा हा आगळा वेगळा कार्यक्रम असणार हे मात्र निश्चित. तर जाऊबाई गावाच्या भरघोस यशानंतर त्याच धर्तीवर आधारित चल भावा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो झी मराठीवर लवकरच दाखल होत आहे. आता या नव्या शोमध्ये कोणकोणते कंटेस्टंट झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. यासोबतच hardik Joshiच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार का हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान चल भावा सिटीत या शोच्या पहिल्याच प्रोमोवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला. अद्याप वाहिनीने या शोच्या प्रदर्शनाची तारीख किंवा प्रसारणाची वेळ जाहीर केलेली नाही. लवकरच अधिकृत माहिती प्रेक्षकांना चॅनल देईल. दरम्यान या नव्या शोबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.